4 फीट है और पतला है एकदम। इधर इधर ये साइड से अंदर गया।
इकडे गेला ना?
हाँ, ये साइड से गया, ये साइड से ऐसे अंदर गया। हम लोग फॉलो कर रहे हैं उसको, बट फिर आगे झाड़ी में तो दिखेगा नहीं ना। हाँ, दूर रहो। पाइप के ऊपर ये उठाना है क्या? ये है लकड़ी, उसको उठाने के लिए।
नहीं नहीं, कुछ मत करो, रुको.
ये पाइप है ना इधर,
ये पाइप चेक करेंगे एक बार.
क्योंकि मुझे डाउट है उसी में गया है वो।
हाँ, पाइप उधर से निकलेगा. इधर से गया है ना सांप? हाँ, है, मत हिलाओ, है.
अभियान दूर हो जा।
इसी में है, पाइप में.
हाँ, पाइप के ऊपर. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
किधर है? किधर है, किधर है?
इथे खूप मोठी अशी Society आहे. Society चा हा गार्डन एरिया आहे.
काय?
इकडून साप घुसलाय आणि येऊन इथे लपलाय. आता त्यांचं खूप नशीब की एका ठिकाणी साप थांबलाय, नाहीतर बऱ्याचदा अंधारात समजत पण नाही कुठे गेला कुठे नाही. आणि मोबाईलच्या टॉर्चने तरी ते किटपर्यंत लक्ष ठेवणार होते.
कुठे? किधर है?
त्यामुळं इथे हा बघा, शोधा, आम्हाला दिसलाय, तुम्हाला दिसू द्या.
किधर? अरे आम्ही म्हातारी माणसं झालो, बघायला भेटत नाही.
हाँ, इधर ही है। नहीं नहीं,
आपलं प्लस नंबरचा चष्मा कुठे?
लाख रुपयाला पडेल तू.
हा?
ये हाँ
काय?
थांबा थांबा, तुम्हाला दिसेल बाहेर आल्यावर.
निकाल रहा है ये रहा, जीभ निकाल रहा है आपके सामने।
गडबड करू नका, गडबड करू नका, दिसेल तुम्हाला.
हा, मला एक शेपूट दिसलं भाऊ, दगडाच्या तिकडे आहे. अरे मॅडम घाबरत नाही रे. शेपूट दिसतोय खरा.
हाँ, मस्त बैठा है। कापरे कापरे।
अरे बापरे, अरे हा दिसलं भाई.
दिसलं का आता?
कुठल्या जातीचं आहे हो?
हा तस्कर जातीचा साप आहे, तस्कर.
तस्कर.
हा.
मला तस्कर म्हणजे तस्करी करता का?
<laughs> नाही बाबा,
अयो।
हाँ यार, मैडम तो डर रही नहीं, उसको बहुत मोहब्बत में ले रही है यार.
त्याचं नाव दिलंय तस्कर.
तस्कर है बोलते भाई.
याला म्हणतात आपल्या मराठीमध्ये तस्कर साप. इंग्लिशमध्ये याला नाव आहे कॉमन ट्रिंकेट snake. हा एक बिनविषारी प्रजातीचा साप आहे,
थोड़ी उंगली दिखाओ ना थोड़ा.
विषारी नाही.
जहरीला है क्या ये?
विषारी नाही.
नाही.
जहरीला नहीं है.
सापामध्ये नाही नाही, जहरीला नाही.
नाही.
सापामध्ये सगळे साप विषारी नसतात, काही बिनविषारी असतात, काही विषारी. पण आपल्या भागामध्ये विषारी सापापेक्षा बिनविषारी साप जास्त प्रमाणात आढळतात, वेगवेगळ्या जातीमध्ये आढळतात. त्याच्यामध्ये हा तस्कर जातीचा, याला अलंकार सुद्धा नाव आहे. वेगवेगळी नावं आहेत, पण ह्या पट्ट्या बघितल्या ना अंगावरच्या, ही सगळ्यांना वाटतं विषारी साप आहे.
हम्म हम्म हम्म.
हिरवा, शेवाळी, मेहंदी कलर याचा. इकडे बघा, इकडे पट्ट्या आहेत.
तुम्ही इतक्या प्रेमाने घेतलंय म्हणून आम्ही घाबरत नाहीये.
हा, इकडे इकडे बघा, इकडे पट्ट्या आहेत आणि इकडे बघा पट्ट्या नाही आहेत,
हम्म. हा इकडं पण.
फक्त काही लाईन आहे. आणि इकडे बघा पट्ट्या आहेत, दोन डिझाईन मध्ये येतो.
हा.
टच कर सकते? हा.
हम्म.
पकड़ना नहीं है, खाली टच करना है, पकड़ना नहीं है.
अभी आजा अंदर, या नहीं था, आजा इधर, ये साइड से आजा बेटा, टच कर ले इसको, snake को। तू खेलते रहते ना, ये देखो मैं पापा भी टच कर रहा है, देखो ये देखो, हाँ अरे देखो इधर मेरे पास आजा बेटा, मेरे पास आजा टच करने के लिए।
पकड़ो नहीं है, लेकिन सांप दिखेगा तो पकड़ना नहीं है क्या? अभी खाली
तू घर पे मम्मी को डराता है ना?
चलो नहीं, रहने दो. कैसे बच्चे हैं ना, बच्चे पकड़ेंगे, इसलिए मेरे को बच्चों को बोलना पड़ता है ये सांप पकड़ना नहीं है आपको.
नहीं वो घर पे, हाँ आजा आजा, टच कर ले, देखो आंटी थोड़ा टच कर ले, ले।
रुको रुको रुको, डरो मत, डरो, मैं टच करवाती हूँ तुमको.
हाँ हाँ
सांप है सांप.
चल
<laughs> चलो पैक कर
उधर.
टाइम लगाया.
टाइम अंधेरा है ना, अंधेरे में.
हाँ, हम सोच रहे थे कहाँ ढूंढना है।
ये
ए मत लगा मेरे को हाथ, तूने उसे उनको मंत्र आता है उसको बांधने का, बांध दिए उसको, कुछ कर
मैं अपनी
अभी रात के टाइम इधर नहीं खेलना.
ही नहीं पाएगा.
चंदन नगर में हुआ एक्सीडेंट।
चला पैक करते, बाय बाय बोलो इसको.
चंदननगरला कुठे झाला?
बाय बोल दो। <laughs>
देखो अभी इधर खेलना नहीं है रात के टाइम. आता हे बॅडमिंटन खेळतात, एखादं फुल गेलं या
चलो अभी घर पे
ये क्या बच्चा है?
झाडामध्ये.
नाही नाही, ते
क्या ये ना बड़ा ही है तो.
सांप यहाँ से।
काय झालं, पाऊस लय झाला ना,
इथे आधी पण पकडलं होतं.
है तो खतरनाक है.
त्याच्यामुळं ते बाहेर आले.
हो, पण रात्रीचं इथे लाईट नाहीये, मुलांना इथे गार्डनच्या आजूबाजूला गार्डन मध्ये नाहीच पाठवायचं.
हा.
हम्म हम्म
कारण काय आहे माहितीये का, इथे विषारी साप पण मी पकडले
ये क्या और बड़ा भी होता है क्या उससे?
हा, आहे
आणि
ये वाला?
ना.
त्यांना काय बोलू शकत नाही, कारण आहे ना ते सगळे आता आजूबाजूला सगळं
नाही नाही.
हम्म.
कन्स्ट्रक्शन झाले, जेवढी फार थोडीफार जागा होती ती सगळी गेली, आता साप Society मध्ये निघतात मग.
हम्म. गेली.